वास्तुशास्त्रात घरातील अनेक गोष्टी कोणत्या दिशेला असाव्या, कोणत्या गोष्टी घरात असू नये याबाबत सांगण्यात आले आहे. वास्तुशास्त्र अनेक दोष दूर करण्यात मदत करतात. आज आम्ही तुम्हाला घराच्या उत्तर दिशेला कोणते झाड लावावे आणि त्याच्या वास्तुशास्त्रानुसार काय फायदा होतो हे सांगणार आहोत. कोणत्या शुभ गोष्टी असतात ज्यामुळे लक्ष्मी माता प्रसन्न होते. उत्तर दिशेला धन देवता कुबेर आणि लक्ष्मी निवास करतात. तर चला मग जाणून घेऊया. तुळस हिंदू धर्मात पूजनीय मानली जाते, कारण तुळस हे लक्ष्मी मातेचं रूप आहे. घराच्या उत्तर दिशेला तुळस लावल्याने आर्थिक बाजू भक्कम होते. तुळसची दररोज पूजा केली तर लक्ष्मी माता प्रसन्न होते. दररोज अंघोळ करूनच तुळशीची पूजा करावी. केळीचे झाड हे भगवान विष्णूचे रूप मानले जाते. घरात केळीचे झाड असणे शुभ मानले जाते. दररोज या झाडाची पूजा केल्यास विष्णू आणि लक्ष्मी प्रसन्न होते. त्यामुळे उत्तर दिशेला हे झाड लावणे शुभ मानले जाते. रविवारी या झाडाजवळ दिवा लावल्यास घरात सुख आणि समृद्धी नांदते. मनी प्लांट देखील गुडलक म्हणून घरात लावले जाते. उत्तर दिशेला हे झाड असल्यास ते शुभ मानले जाते. पण या झाडाची फांदी खाली लटकलेल्या स्थितीत असू नये. वास्तुशास्त्रानुसार उत्तर दिशेला बांबूचे झाड लावणे शुभ मानले जाते. यामुळे घरात सुखशांती राहते. या झाडाला गुडलक म्हणून देखील घरात ठेवतात. याशिवाय नकारात्मक गोष्टी देखील घरातून हे झाड नाहीसं करतं. घरात कोरडे, शुष्क किंवा काटेरी झाडे असल्यास त्यामुळे आपल्या आरोग्यावर आणि आर्थिक स्थितीवर परिणाम होतो. घरात जांभळ्या रंगाची झाडे किंवा रोपे लावली तर आर्थिक परिस्थिती सुधारते. घराच्या उत्तरेस लिंबाचे झाड लावल्याने डोळ्यांचे आजार उद्भवतात. घराच्या ईशान्य किंवा उत्तरेकडे केळीच्या झाडाची लागवड केल्यास घरात आनंद, शांती आणि समृद्धी नांदते. अशोकाच्या झाडाचा वास्तू फायदा. घराबाहेर अशोक वृक्षाची लागवड केल्यास आपल्या कुटुंबात समृद्धी येते. अशोकाच्या झाडामुळे कुटुंबात शोक वातावरण निर्माण होत नाही. हे झाड आपल्या घरातील व्यक्तींमध्ये परस्परासंबंधित प्रेम निर्माण करून नाते आणखी मजबूत करते. घरात पिंपळाचे झाड लावू नये. पिंपळाचे झाड घरात लावणे अशुभ मानले जाते. घरात पिंपळाचे झाड लावल्याने आर्थिक नुकसान होते असे म्हटले जाते. घरात काटेरी झाडे लावू नये. आपण आपल्या घरात काटेरी झाड लावणे कटाक्षाने टाळावे. घराच्या दक्षिणेकडील पाकड आणि काटेरी झाडांमुळे अनेक आजार उद्भवतात.
घरात कॅक्टस लावल्याने आर्थिक समस्या उद्भवतात असे म्हटले जाते. गुलाबाच्या वनस्पती व्यतिरिक्त इतर काटेरी झाडे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. घरामध्ये कधीही बोन्साय बनवून अनेक झाडे लावू नका. अशी झाडे दिसायला खूप सुंदर असतात, पण वास्तुशास्त्रानुसार ही झाडे प्रगतीत अडथळे निर्माण करतात. यामुळेच बोन्साय रोप घरात किंवा अंगणात लावू नये. घरामध्ये चिंचेचे रोप लावू नये. वास्तुनुसार त्यामध्ये नकारात्मक ऊर्जा वास करते असे मानले जाते. ही वनस्पती कोणालाही भेट म्हणून देऊ नका.